नगरचे माजी आमदार अनिल राठोड यांचा तडीपाराचा प्रस्ताव पोलिसांनी प्रांताधिकारी यांच्याकडे सादर केला आहे. त्यांना 2 वर्षासाठी नगर शहरातून तडीपार करावं अशी शिफारस या अहवालामध्ये करण्यात आली आहे. राठोड यांच्यावर कोतवाली आणि तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यामुळे नगर शहरामध्ये अनेकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांना नगर शहरामधून हद्दपार करावं असं तोफखाना पोलिसांनी प्रांताधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे पाठवलेल्या प्रस्तावात म्हटलं आहे. हा प्रस्ताव चौकशीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातून राठोड यांना नोटीस काढून म्हणणे सादर करण्याचे सांगण्यात आले होते. या संदर्भात माजी आमदार अनिल राठोड यांनी नगरमध्ये पत्रकार परिषद घेतली असून यावेळी आपण विरोधकांच्या विरोधात कोर्टात जाणार असून विधानसभेसमोर उपोषणाला बसणार असल्याचा दावा त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
आपण पाहिलं असेल का नगर शहरामध्ये शिवसेनेची ताकद वाढलेली आहे. पुढं विधानसभा आणि लोकसभा आलेल्या आहेत, म्हणून कुठंतरी नाव खराब करण्याचं काम खरं म्हणजे डिपार्टमेंटच्या काही अधिकारी पैसे देऊन हाताला धरून हे काम या नगर शहरामध्ये सुरू झालेलं आहे. पण याला योग्य उत्तर द्यायची ताकद शिवसेनेमध्ये आणि माझ्यामध्ये सुद्धा आहे. आणि त्याच्यामुळं ज्यांनी हे प्रस्ताव तयार केले, ज्यांनी हे केले त्याच्या विरुद्धामध्ये कोर्टमध्ये जाणार, त्याच्यानंतर विधानसभेच्या समोर लवकरात लवकर दोन्ही कुटुंब घेऊन उपोषणाला सुद्धा बसणार. पोलीस यंत्रणेने जितका हे इथं केलेलं आहे, खरं म्हणजे जे अधिकारी पूर्वी होते, ज्या वेळेला मर्डर झालं होतं त्यावेळेला सगळ्या अधिकाऱ्यांनी प्रचंड पैसा त्या ठिकाणी घेतलेला होता आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे प्रस्ताव हे ते करून shivsena डॅमेज कशी होईल, अनिल भैया राठोड डॅमेज कसा होईल हे पाहायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. शिवसेनाला याला घाबरत नाही. त्यांना जर वाटत असेल का शिवसेनेचा अनिल राठोड दाबला म्हणजे सगळी shivsena खलास होईल, असं काही नाही. मी जितका परफेक्ट आहे तितकं माझे कार्यकर्ते सुद्धा शिवसेनेचे परफेक्ट आहे. जेव्हा राज्यामध्ये सत्ता नसताना shivsena उभी राहिली तर आता तर आमचे नगरसेवक आहे, मी आमदार मंत्री राहिलेले आहे, वर मंत्री आहे, सगळं काही आम्हाला माहीत झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे या पद्धतीने कोणी दाबण्याचा प्रयत्न केला तर त्याला चोख उत्तर shivsena आणि मी देणार.